Preview, preview, preview.
शहादा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निलेश देसले विरोधात आदिवासी व दलित समाज आक्रमक, पदावरून हटविण्याची मागणी. भारत आदिवासी संविधान सेना, बिरसा फायटर्स, वंचित बहुजन आघाडी व दलित समाजाचे निवेदन. शहादा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निलेश देसले यांच्या विरोधात शहादा तालुक्यातील आदिवासी व दलित समाज आक्रमक झालाय. निलेश देसले पोलीस निरीक्षक यांना सेवेतून निलंबित करा व पदावरून तात्काळ हटवा या मागणीचे निवेदन उपविभागीय पोलीस अधिकारी शहादा दत्ता पवार यांना भारत आदिवासी संविधान सेना, बिरसा फायटर्स, वंचित बहुजन आघाडी व दलित समाजातर्फे नुकतेच देण्यात आले. यावेळी भारत आदिवासी संविधान सेनेचे प्रदेशाध्यक्ष सतीश ठाकरे, दलित समाजाचे तालुका अध्यक्ष दिलीप महिंद्रे, वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष लक्ष्मण निकुंभ, बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, भारत आदिवासी संविधान सेनेचे सुनील पवार, सखाराम भील, सुभाष वाघ, पावन्ना भील, मच्छिंद्र वाघ, शहादा शहर अध्यक्ष इक्बाल शेख, सुनील भील, राजेश ठाकरे, विजय पवार, रोहित पवार, सुकलाल वाघ, लहू सनेर, गंगाधर गंगाराम पवार, सागर वाघ, योगेश मोगरे, सरावन वाघ, लक्ष्मण चौधरी, दीपक वाघ, लील तिल्या पवार, शरद पवार, अनिल वाघ, अनिल ठाकरे, विनोद वाघ, राजू वाघ, नागराज वाघ, गोविंदा वाघ, महिला प्रतिनिधी गोपिका वाघ इत्यादी भारत आदिवासी संविधान सेना, बिर बिरसा फायटर्स, वंचित बहुजन आघाडी असे आदिवासी व दलित समाजाचे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. पुरुषोत्तम अहिरराव, NazarbaazNews, Khandbara.
आदिवासी महिलांची तक्रार मी घेत नाही, तुम्हाला कुठं जायचं तर जा, तुम्हाला काय करायचं तर ते करा, आणि जर आदिवासी लोकांची बाजू घेतली तर मी तुमच्यावरच तीनशे चौपन्नचा गुन्हा दाखल करून तुमच्यावरच अटक करील अशा पद्धतीची धमकी देणारे. आणि या शहादा तालुक्यामध्ये, शहादा पोलीस ठाण्यामध्ये फक्त मराठा या एकच समाजाची बाजू घेऊन या पोलीस ठाण्याचा कारभार करणारे आणि आमच्या आदिवासी लोकांवरती वारंवार अन्याय करणारे शहादा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निलेश देसले यांच्यावरती गुन्हा दाखल करून यांना तात्काळ निलंबित करा आणि यांना या शहादा पोलीस ठाण्यातून तात्काळ हकालपट्टी करा, या मागणीचं निवेदन आज आम्ही माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी शहादा यांना आमच्या संविधान भारतीय संविधान सेना व बिरसा फायटर संघटनेतर्फे मागणी केलेली आहे. शहादा पोलीस ठाण्याचा चार्ज घेतल्यानंतर जेव्हापासून हे निलेश देसले या शहादा तालुक्यामध्ये आल्यानंतर आमच्या आदिवासी बांधवांवरती मराठा समाजाचे, गुजर समाजाचे लोक जिथं जिथं अत्याचार अन्याय करतायत, मारहाण करताय, मारझोड करताय, गंभीर दुखापत करताय, अशा सगळ्याच घटनांमध्ये त्या आरोपित लोकांना वाचवून ज्यांनी मार खाल्लेला आहे, जे पीडित लोक आहे, जे जखमी लोक आहे, अशांना पोलीस ठाण्यामध्ये डांबून ठेवण्याचं काम या निलेश देसले पोलीस निरीक्षक यांनी केलेलं आहे आणि ते वारंवार करत आहेत. पिंपर्डे येथील घटना तुम्ही बघा, शिरूर दिगर येथील घटना बघा आणि अल्पवयीन मुलीचं जे काही फूस लावून पळवून नेलेलं आहे त्यामध्ये सुद्धा आरोपी हा मराठा समाजाचा आहे. म्हणून सहा महिन्यापासून पासून ती महिला पोलीस ठाणे शहादामध्ये फिरत आहे, तरी सुद्धा तिच्या तिला न्याय मिळत नाही आहे. ह्या सगळ्या घटना जर बघितल्या तर या घटनांमध्ये निलेश देसले हे पक्षपाती वर्तन करताय, जातीभेद बघून ते या पोलीस ठाण्यामध्ये कारभार चालवत आहेत. असा एकाच जातीसाठी काम करणारा पोलीस निरीक्षक आम्हाला शहादा या तालुक्यामध्ये नको पाहिजे आहे. जो सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन चालणारा, आदिवासी बांधवांना न्याय देणारा, आदिवासी बांधवांची तक्रार समजून घेणारा असा पोलीस निरीक्षक आम्हाला या पोलीस ठाण्यामध्ये हवा आहे. यापूर्वी बरेच पोलीस निरीक्षक होऊन गेले, परंतु असा जातीभेद करणारा, जो फक्त एका समाजासाठी इथं पोलीस ठाण्यावरती नोकरी करणारा असा अधिकारी आम्ही बघितलेला नाही आहे. आणि हे जे निलेश देसले आहे यांना आपल्या वर्दीचा एवढा घमंड आहे की हे ज्या आदिवासी सहा जे असहाय्य आहे, ज्यांना मराठी साधी बोलता येत नाही, तक्रार कशी दे द्यायची ते कळत नाही, अशा लोकांना जेव्हा माझ्यासारखा सामाजिक कार्यकर्ता मदत करायला जातो तेव्हा हे माझ्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्यालाच धमकी देतात की तुझ्यावरती बाईचा तीनशे चौपन्नचा गुन्हा दाखल करतो. म्हणजे याचा अर्थ तुम्हाला वर्दी दिले, कायद्याचं रक्षण करायला अधिकार दिला, याचा अर्थ तुम्ही कुणावरही काही गुन्हा दाखल करणार का?
म्हणजे असा हा पदाचा गैरवापर हे निलेश देसले वारंवार करत आहेत. म्हणून यांना तात्काळ या पोलीस निरीक्षक पदावरनं तुम्ही वरिष्ठांनी हटवा, अन्यथा शहादा या तालुक्यातलं वातावरण पूर्णपणे बिघडत चाललेलं आहे आणि त्याला जबाबदार, सर्वस्वी जबाबदार हे शहादा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निलेश देसले हे आहेत आणि यांच्यावरती वरिष्ठांनी कारवाई तात्काळ करा, अन्यथा आम्ही आता येत्या आठ दिवसामध्ये सर्व आदिवासी संघटना मिळून आणि आदिवासी समुदाय मिळून तीव्र असं आंदोलन छेडणार आहोत आणि हो होणाऱ्या परिणामाला सर्वस्वी जबाबदार हे पोलीस प्रशासन राहील. आणि हे जे इथलं वातावरण बिघडत आहे, निलेश देसले पोलीस निरीक्षक शहादा हे याला सर्वस्वी जबाबदार राहतील, याची वरिष्ठांनी नोंद घ्यावी. आम्हाला न्याय पाहिजे. असा अन्याय करणारा, आदिवासींवरती अन्याय करणारा, जातीभेद करणारा पोलीस निरीक्षक आमच्या या शहादा शहरामध्ये नको पाहिजे आहे, अशी आमची मागणी आहे. जय बिरसा, जय आदिवासी, जय संविधान.
जय आदिवासी. आज आम्ही भारत आदिवासी संविधान सेना व बिरसा फायटर संघटनेकडून जे शहादा तालुक्यामध्ये जे घटना घडत आहेत, जसं की आज पिंपळाडे जा गावात जी घटना घडली, एक आमच्या आदिवासी समाजाच्या व्यक्तीने ज्याचे हक्काचे पैसे मागण्यासाठी जो तिथं मो मोलमजुरी करत होता, पैसे मागण्यासाठी तिथं गेला तर तिथले काही मराठा समाजातील लोकांनी त्याला घरात बोलवून मारझोड केली व तो मारझोड क खाऊन घेतला. मग जायचे कुठं असं त्यांनी ठरवलं, तर त्यांनी शहादा पोलीस स्टेशनला गेलं. तिथं तक्रार देण्यासाठी गेलं असता तिथला P S I Nilesh Desale साहेब यांनी त्याची अर्जार अर्ज त्याची कंप्लेंट घेतली नाही आणि त्याला उलट सांगतोय, तू इथून चालला जा, नाहीतर मी पण तुला लॉकअपमध्ये टाकेल आणि तुला मारेल, अशी दमदुटी भाषा या अधिकाऱ्याने सामान्य लोकांसाठी वापरते. तर सामान्य आदिवासी हा जाना व्यक्ती जाणार कुठं न्याय मागण्यासाठी, हा प्रश्न उपस्थित निर्माण होतोय. आज एक घटना नाही, शहादा तालुक्यामध्ये असे किती घटना घडत आहेत. या घटनेला या इथल्या अधिकारी लोकांनी जातीभेद करून आरेतुरीची भाषा वापरतात व त्यांना काय पण दमदुटी देऊन हाकलून लावतात. मग हा आदिवासी जिल्हा आहे कोणता जिल्हा आहे हा प्रश्न निर्माण झाला आहे. आमचं एकच म्हणणं आहे, या निलेश देसले साहेबांना इथून हकलपट्टी नाही होणार तर आम्ही आदिवासी संघटना यांच्या विरोधात काही आठ दिवसाने एस पी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन बस ला बसणार आहे. जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही. यांनी शासनाने दक्षता घ्यावी. आता जिल्हा नाही, जर इथं आदिवासी लोकांना नाही न्याय भेटत असेल तर मग हे पोलीस स्टेशन कशाचा कशासाठी? आणि एक महिला जर कधी त्याची कंप्लेंट घेऊन जाते, सहा महिने होऊन गेली, त्या महिलेला न्याय भेटत नाही. त्या महिलेला सांगतायत तपास चालू आहे, तपास चालू आहे. निस्ता ती महिला विधवा आहे, गरीब आहे, आदिवासी आहे, मग न्याय मागायला जाणार कुठे ही जनता? हा प्रश्न निर्माण होत आहे. आम्हाला शासनाला विनंती आहे, ही महिलाला पण न्याय भेटायला पाहिजे आणि त्याची मुलगी कुठं असेल ते शोधून द्यायला पाहिजे. दोन दिवसात नाही भेटली तर या येणाऱ्या आठ दिवसात फार मोठं आम्ही आंदोलन करणार आहे. आज एका श्रीमंताची मुलगी राहिली असती तर तिला कुठून ना कुठून शोधून आणलं असतं, कारण त्या महिलाजवळ एक विधवा आहे, ती गरीब आहे, आदिवासी आहे, तिच्याकडे पैसे नाही, म्हणून तिच्याकडे हे पोलीस डिपार्टमेंट दुर्लक्ष करत आहे. म्हणून जोपर्यंत निलेश देसले साहेब आहेत तोपर्यंत या पोलीस स्टेशनमध्ये गरीब लोकांना न्याय भेटणार नाही असं आम्हाला दिसून येत आहे. म्हणून शासनाने लवकरात लवकर दखल घ्यावी हीच आमची विनंती आहे. जोहार, जय आदिवासी.